नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अशा वेळी बदलतात मानवाच्या गरजा. गीता उपदेशमध्ये काय म्हटलंय नक्की बघा. चला तर मग पाहूया की कोणत्या वेळी मानवाच्या गरजा ह्या बदलत असतात. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला शिकवले की आ की आत्मा अमर आहे आणि मृत्यू म्हणजे केवळ शरीर बदलणे. परिणामाची चिंता न करता कर्तव्य बजावणे हाच धर्म आहे. श्रीमद भगवद्गीता हा सनातन धर्माचा एक महत्त्वाचा धर्मग्रंथ आहे, ज्यामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातील संवादाचे तपशील तपशीलवार वर्णन आहे. यात एकूण अठरा अध्याय आणि सातशे श्लोक आहेत, ज्यामध्ये धर्मयोग, कर्मयोग आणि ज्ञानयोग स्पष्ट केले आहेत. भगवान श्रीकृष्णाने कुरुक्षेत्राच्या रणांगणात अर्जुनाला गीतेची शिकवण दिली आहे. महाभारताचे युद्ध सुरू होण्यापूर्वी अर्जुनला आपले कुटुंबीय, गुरु आणि मित्र समोर पाहून लढायला संकोच वाटला आणि त्याने न लढण्याचा निर्णय घेतला निर्णय घेतला होता. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्यांना जीवनातील विविध पैलू, कर्तव्ये आणि धर्म याचे पाल याचे ज्ञान दिले. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला शिकवले की आत्मा अमर आहे आणि मृत्यू म्हणजेच केवळ शरीर बदलण्याची की बदलण्याची क्रिया आहे. माधव अर्जुनाला सांगतात की परिणामाची चिंता न करता कर्तव्य बजावणे हाच मनुष्याचा धर्म आहे. याशिवाय त्यांनी अर्जुनाला त्यांच्या महान विश्व विश्वरूपाचे दर्शन घडवले. त्यानंतर युद्ध सुरू झाले आणि शेवटी पांडवांनी कौरवावर विजय मिळवला. गीता प्रवचनात सांगितलेल्या गोष्टींचा अवलंब करणारी प्रत्येक व्यक्ती चांगली आणि श्रेष्ठ व्यक्ती बनते. चला सविस्तर जाणून घेऊया. गीता उपदेशात काय म्हटलंय? गीतेच्या शिकवणीनुसार भगवान श्रीकृष्णाने सांगितले होते की जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा त्याची बोलण्याची पद्धतही बदलते. याचाच अर्थ भगवान श्रीकृष्णाने सांगितले आहे की मानव त्यांच्या गरजेनुसार एकमेकांशी जोडलेले आहेत. म्हणजेच एखादे काम संपले किंवा गरज भागली की मनुष्य बदलायला सुरुवात होते. भगवान श्रीकृष्णाने गीतेवरील प्रवचनात सांगितले होते की एखादं नातं तुटल्यानंतर दोष कोणाचाही असो, जो तुमच्यावर प्रेम करतो तोच संवाद सुरू करतो. जे लोक रागवतात आणि तुमच्यापासून दूर जातात ते तुमचे आप्त असू शकत नाहीत. गीतेच्या प्रवचनात भगवान श्रीकृष्णाने सांगितले होते की कलियुगात लोक चांगले शोधण्यास व्यस्त होतील आणि अशा परिस्थितीत ते खऱ्या जवळच्या माणसाला गमावतील, ज्याचा त्यांना नंतर पश्चाताप होईल. मग ना वेल त्यांच्या नियंत्रणात असेल ना परिस्थिती त्यांच्या बाजूने असेल.
श्रीमद भगवत गीतेनुसार प्रत्येक मनुष्याने आत्मपरीक्षण केले पाहिजे. यातूनच त्यांचे गुण कोणते आहे, कोणते उणीवा काय आहेत हे कळते. म्हणून एखाद्याने काही काळ एकटे राहून आत्मपरीक्षण केले पाहिजे. श्रीकृष्णाच्या उपदेशानुसार मनुष्याला त्याच्या कर्माचे फळ मिळते. म्हणून प्रत्येक व्यक्तीने परि परिणामांचा विचार न करता केवळ आपल्या कृतीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला शिकवले की आत्मा अमर आहे आणि मृत्यू म्हणजेच केवळ शरीर बदलण्याची क्रिया आहे. माधव अर्जुनाला सांगतात की परिणामाची चिंता न करता कर्तव्य बजावणे हाच मनुष्याचा खरा धर्म आहे. याशिवाय त्यांनी अर्जुनाला त्यांच्या महान विश्वरूपाचे दर्शन देखील घडवले. त्यानंतरच युद्ध शेवटी पांडवांनी कौरवांवर कौरवावर विजय मिळवला. गीता प्रवचनात सगळ्या गोष्टींचा अवलंब करणारी प्रत्येक व्यक्ती चांगली आणि श्रेष्ठ व्यक्ती बनते यावर सर्व माहिती सांगितली. अशा प्रकारे आपण पाहिलं की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की अशा वेळी बदलतात मानवाच्या गरजा आणि गीता उपदेशात हे चांगल्या प्रकारे आपल्याला सांगितले आहे. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण.